संत तुकाराम महाराज काय सांगून गेले रागावर कसे मिळवावे नियंत्रण राग किंवा क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर रागावर नियंत्रण मिळवणे आवश्यक राग हा आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे राग आल्यावर मानव एकाग्रता गमावून बसतो त्यामुळे यश प्राप्ती होऊ शकत नाही राग आल्यावर मानवी शरीरातील हार्मोन्स अनियंत्रित होतात शरीराची लवचिकता कमी होते राग आल्यामुळे माणसाची स्वभाविक तांदूळ काम क्रोधे कळ तुम्ही तुमच्या स्वतःच्या हव्याच्या पोटी होम हवन करत असतात त्यामध्ये तुम्ही तीळ तांदूळ टाकत असतात हो मला आहुती देऊन तुम्ही अग्नीमध्ये तीळ तांदूळ टाकता तर मग तुम्ही तुमच्याकडे राग का बरं तसाच तुमच्याकडे ठेवता तुम्ही तुमचा राग सुद्धा आहुती देऊन टाका तुम्ही तुमचा राग ठेवून काय फायदा हो मला तीळ तांदूळ आवती देऊन रागही देऊन टाका हो मला आवती देऊन राग कधी आपल्याकडे नसावा एकदा बघा एक राजा दाट जंगलात हरवून जातो जिथे त्याला खूप तहान लागते इकडे तिकडे सर्व जागी पाणी शोधल्या शोधल्यावर सुद्धा त्याला कुठे पाणी मिळत नाही तहण्यामुळे त्याचा घसा सुकतो आणि त्याची नजर एका झाडावर पडते जिथे एका फांदीवरून थोडे थोडे पाणी ते पडत होते तो राजा त्या झाडाजवळ खाली पडलेल्या पाण्याला द्रोण ठेवून ते द्रोण भरू लागतो त्या पाण्याने जसे जसे जवळजवळ जवळ खूप वेळ गेल्यावर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला बिण्यासाठी द्रोणला थोडागुळे घेतो तेव्हाच तिथे एक बसलेला एक पोपट आवाज करत आला त्या द्रोणला झळक मारून परत समोरच्या दिशेने बसला त्या ड्रोनचे पूर्ण पाणी खाली पडले राजा निराश झाला खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणला भरणं चालू केले खूप मेहनत नंतर पुन्हा ते द्रोण परत भरते आणि राजा परत आनंदित होऊन जसे त्या पाण्याला प्यायला द्रोण तोटाजवळ खेतो तर तो बसलेला पोपट आवाज करत येतो आणि द्रोणला झ झडप ज़ड़ मारून पाणी पाळून परत समोर बसतो असे दोन तीन वेळ होते आता राजा हताश होऊन क्रोधित होतो इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दृष्ट पक्ष असा वागतोय आता मी याला सोडणार आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला संपवून टाकेल असे मनातल्या मनात ठरवतो मनात राजा आपल्या हातात घेऊन पर परत त्या द्रोणला भरू लागतो खूप वेळेनंतर त्या द्रोणात पाणी भरते तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणला उंच करतो आणि तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणला झळक मारण्यासाठी जवळ येतो तसेच राजा चा बुक त्या पोपटाला मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो आता राजा विचार करतो की या पोपटाला तर पिचा सुटला परंतु असे थेंब करून कधी परत द्रोण हा बर आपण आणि कधी माझी ताण मिळतो म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो असा विचार करून तो राजा त्या फांदीजवळ जातो जिथून पाणी पडत होते जिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या ते पायाखालची जमीन सर कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झो झोपलेला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ पडत होते राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती राजजला पश्चाताप होऊ लागतो हे देवा मी हे काय केले जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकले मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमा मार्गाचा स्वीकार केला असता आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझ्या हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता हे देवा मी नकळत किती मोठे पाप केले आहे असे म्हणून राजा खूप दुःखी होतो म्हणून म्हणतात की क्षमा आणि दमा खरा खराब असतो रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानामुळे होते आणि अंतपक्ष पक्ष स्वच्छाताप्याने म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे राग आणि भीक मा हे मराठीतील मनच बरेचसे काही बोलले जाते म्हणून रागावर नियंत्रण ठेवणेच कधीही चांगले मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा